आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. आज सगळं येडेपणाचंच आहे का? आज कोण शान नाही? हा, आज शान कोण आहे का? शान कोण असेल तर मला सांगा कोण आहे शान. मग किती शान आहे ते बघू आपण. धन्यवाद. लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. गंगाळी आमच्या घरातली होती, गंगाळी आमच्या घरातली होती, पण माझ्या क्लासचे सगळे विद्यार्थी आले. सगळे विद्यार्थी हात वरती करा क्लासचे सगळे विद्यार्थ्यांनी. हा बघा तिकडे कोपऱ्यात सगळे माझे विद्यार्थी आमच्या वैयक्तिक गंगालीमध्ये सुद्धा आले. कारण का येरमाळ्याचा सोहळाच वेगळा आहे. येरमाळ्याची येडी जी आहे ती अलग आहे, सगळ्यात वेगळं आहे, खूप मोठं सुख आहे. आणि म्हणून सांगायचंय की लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. का का आनंद मोठा आहे? लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. हा, हा, हा. लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. लय आनंद मोठा, आनंद मोठा, आनंद, आनंद मोठा, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. ह, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
आहा. सत्वाची येडू सरी ग. कमलाकर कांबळे कासगाव यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस आलं. माझी विद्यार्थी नाही, शिक्षिका आहे असताना ती शिक्षक आहे, पण ती माझ्याकडे गाणं शिकती. तिचा शिक्षक मी आहे. आणि शिक्षिका असून एवढी गुणी मुलगी आहे. खऱ्या अर्थाने जेवढी तिची श्रद्धा ते येडा मारणार तेवढीच गुरुवर आहे. म्हणून सर्वांनी जोरदार टाळ्या या पोरीसाठी वाजवा.
अप्पा.
सत्वाची येडू सरी ग. इथं आलेले सगळेच जण येडामाईसाठी आले. कुणी दुसऱ्या कामासाठी आलाय का काय? तर येडामाईचं नावच असं आहे, नाव की सत्वाची येडू सरी ग. नाव घेता येती तर तरी ग. हा, नाव घेता येती तर तरी ग, तर तरी ग. मनात ठेवली जी इच्छा, मनात ठेवली जी इच्छा, कवनक करती या पुरी ग. हा, कवनक करती या मुलीगा. मला अनुभव मिळाला डोंगरी ठाई ठाईचा, मला अनुभव मिळाला डोंगरी ठाई ठाईचा. उगच नाही, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा.
येडावानी येडा हाय त्या येडा माईचा, येडावानी येडा हाय त्या येडा माईचा.
हो, येडा म्हणजे कसा आहे, येडा म्हणजे कसा येडा आहे मी सांगतो की मूर्खांना जाणणारा मी एक मूर्ख आहे. आ? मूर्खांना जाणणारा मी एक मूर्ख आहे आणि शहाणेपणाचा तो माझ्या एक तर्क आहे. नीट ऐका, नीट ऐका, इथं कोणी शहाणा नाही. हा, माझी बहीण, माझी सख्खी बहीण आहे, तिने सुद्धा भावाला येड्यावर येडा आहे म्हणून बक्षीस दिलंय. ठीक आहे, ठीक आहे बाळा. मूर्खांना जाणणारा मी एक मूर्ख आहे, शहाणेपणाचा तो माझा एक तर्क आहे. अरे मूर्खच जर का नसते तर शहाणे कळाले असते, मूर्खच जर का नसते तर शहाणे का कळाले असते. मग तू आणि मी या शब्दात फरक आहे आणि मूर्खांना जाणणारा मी एक मूर्ख आहे. मग येडा कसा येडा आहे? येडा म्हणजे भक्तीचा मी येडा, येडा एवढा झालो येडा की येडा म्हणजे भक्तीचा मी येडा आणि गजबजला आनंदान वाडा, गजबजला आनंदान वाडा. हो, तुमचा जर वाडा गजबजायचा असेल तर तुम्हाला तेवढं येडं व्हावं लागेल. येडा व्हायला आहे का तयारी तुमची? हा, तेवढं येडं व्हा, तुमचा बी वाडा गजबजल्याशिवाय राहणार नाही. होय, काय म्हणायचं? येडा म्हणजे भक्तीचा मी येडा, माझा गजबजला आनंदान वाडा, गजबजला आनंदान वाडा. हो. काय नाव काय? वंदना घोलप यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित केलं, मनापासून आभार. येडा म्हणजे भक्तीचा मी येडा, गजबजला आनंदान वाडा, जान जाणती ज्याच अंतरंग. वरचा रंग नाही, वरचा रंग नाही जाणत. येडा माई जाणती म्हणजे कोणता रंग जाणते? की जाणती ज्याच अंतरंग, रुळावर येतो त्याचा गाडा, रुळावर येतो त्याचा गाडा. आमचे परम शिष्य.
माझे माझे परम शिष्य कैलाश आणि दुसरे आमचे शिष्य आतिश आतिश मोहिते या दोघांकडून सुद्धा या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित केलं. मनापासून आभार, धन्यवाद. येडा माझी भक्तीचा मी येडा. आमच्या आई साहेबांनी सुद्धा बक्षीस देऊन सन्मानित केलं. मनापासून आभार, धन्यवाद. घुमरे ना घुमरे. येडा माझी भक्तीचा मी येडा, माझा गजबजला आनंदान वाडा, जाण तिच्याच अंतरंग, रुळावर येतो त्याचा गाडा, रुळावर येतो त्याचा गाडा. जर येडा राहून जर मी असं असेल तर मग कशाला शहाणं व्हायचंय? हा त्यांचे या या पुढे. जर येडा होऊनच जर मग मला एवढं मिळत असेल तर काय गरज आहे शहाणं व्हायचं? मी म्हणतोय काय म्हणायचं? मग निश्चय केला मी येड्यावानीच राहायचा. माझा ड्रायव्हर आहे, माझेच पैसे असतील, ही कधीतरी घेतले असेल गाडीतून आणि त्यांनी मला बक्षीस दिलं. पण त्याचं कौतुक हे आहे की त्यांनी मला दिले बक्षीस. हा संत्या त्यांनी मला बक्षीस दिलं, माझेच पैसे दिले, पण त्यांनी मला दिलं ह्याचं कौतुक आहे. त्याच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या. शहाणं होऊन काय उपयोगच नाही. ते तर लय येडा आहे. अरे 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 मी तरी बरा, मी तरी बरा येडा आहे, पण ती लय येडा आहे. अरे अरे त्याचं जर सांगायचं म्हणलं त्याचा असं आहे म्हणजे ती लयच येडा आहे बाबा. मी बी हारलो त्याकडून. हा का असू द्या, सगळे कोण सगळे कोण शहाणं नाही, ते सगळे येडीच आहेत. पण शहाणं होऊन जर काय फायदाच नाही तर मग कशाला शहाणं व्हायचं? आमच्या ताईंनी या ठिकाणी बक्षीस दिलं. प्रशांत प्रशांत बाळाचा या ठिकाणी बक्षीस दिलं त्यांनी. मनापासून आभार, धन्यवाद. अ? मयूर क्षीरसागर यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस आलं. बक्षिसासाठी मी नाही आलो, पण तुमचं प्रेम आहे त्या बक्षिसामध्ये म्हणून मी बक्षीस घेतोय. मला बक्षिसाची गरज नाही, कारण का मला एवढं मोठं त्यांनी बक्षीस दिलंय की आज तुमच्या सर्वांचं एवढं प्रेम मिळतंय, ह्याच्यापेक्षा अजून मला बक्षीस काय मिळलं पाहिजे? आजकाल प्रेम करत नाहीत माणसं कुणावर, प्रेम करत नाही, सगळं करतात, सगळं करतात माणसं, प्रेम करत नाही. आणि प्रेम जर केलं तर ती खरं करत नाही. कल वो मेरे भी आंगन में थी.